श्रीरामपूर तालुक्यातील प्रसिद्ध अशोक सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भानुदास मुरकुटे यांना महिलेवर बलात्कार केल्याच्या आरोपाखाली राहुरी पोलिसांनी अटक केली. अशोक सहकारी साखर कारखाना यांच्या आजी माजी चेअरमन यांच्या अनैतिक संबंधाची मालिका सुरू झाल्यासारखं झालं. मागील काळात अशोक कारखान्याच्या माजी चेअरमन सोपान राऊत याला अनैतिक संबंधातून महिलेच्या पतीचा खून केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली होती. त्यानंतर आता श्रीरामपूरचे माजी आमदार तसेच अशोक कारखान्याचे विद्यमान चेअरमन भानुदास मुरकुटे यांना देखील अटक करण्यात आली आहे. तसेच यामुळं अशोक कारखान्याचे संचालक मंडळ आणि चेअरमन नेमकं काय उद्योग करतात असा प्रश्न सभासदांसमोर पडला. तसेच कारखाना वारंवार तोट्यात कशामुळं, हे असल्या उद्योगांमुळे तर नाही ना? तरी देखील अशोक कारखाना परिसरात काही संचालक मंडळांच्या लोकांना बाबत लोकांमध्ये कायम कुजबूज चालू असते. यामध्ये विशेष बाब म्हणजे यापूर्वी चेअरमन सोपान राऊत आणि आताचा चेअरमन भानुदास मुरकुटे या दोघांना देखील श्रीरामपूरचे कर्तव्यदक्ष आणि प्रामाणिक अधिकारी आणि कुठल्याही आर्थिक आमिषाला बळी न पडतात थेट कारवाई करण्यासाठी प्रसिद्ध असलेले डॉक्टर शिवपूजे यांनी बेधडक कारवाई करून दोघांनाही अटक केली. त्यामुळे त्यांच्या या कारवाईची सर्वसामान्य नागरिक आणि अशोक कारखान्याचे सभासद यांच्याकडून समाधान व्यक्त केले जात आहे.